हॅलो हॅलो हा हॅलो हा बोला कोण बोलतोय कोण पाहिजे कशाला तुम्ही ते बरोबर बोलताय सारख्या तुम्हाला अक्कल आहे तुम्हाला काही समजतं काय कोण बोलत अजित डोबे बोलतोय कुठले महाराज महाराज महाराजांबरोबर सारखं बोलतात तुम्ही ते महाराज आहेत का मग अक्कल आहे तुला कोण आहे तू तुला आहे का डोकं आहे का डोकं आहे का तुला तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या महिलेशी अरे तुरे बोलला असता का महिला आहे का तू बर म्हणजे इंदुरीकरांनी हे शिकवलंय का तुम्हाला का हिंदू धर्माच्या लोकांबद्दल नीट बोलायचं मी हिंदूच आहे त्यामुळे ते तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये मी किती आध्यात्मिक आहे मी किती सांप्रदायिक आहे मी वारकरी समाजाला किती मानते हा मग त्यामुळे तुम्ही मला कुठल्या धर्मात आमी जात धर्म कधी मानत नाही तुम्ही तुम्हाला तसं कोणी शिकवलंय का धर्मा धर्मात भेद करायला आपण मग चांगलं बोलत जायचं ना चांगलंच बोलले महाराज कोणी नाही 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 इंदुरीकरांवर तर मी सुरुवातीपासूनच ते महिलांचा अपमान करतात तर मी बोलणारच ना चांगल्यांचा आदरच केला जातो बरोबर ना मग करा ना तुम्ही आम्ही अनादर केला आम्ही फक्त ज्या चुका आहेत ना त्या सांगतोय हो आम्ही अनादार आरे तुरेषाकरांची मी विरोधक जरी असले तरी कधी आरे तुरेवर आले नाही ते माझे संस्कारच नाहीयेत ते माझ्या हिंदू धर्मात मला शिकवलंच गेलं नाहीये माझ्या घरातले संस्कार फार वेगळे नका बघू स्वतःचे काम नाही नाही याचे त्याचे दोष नाही बघत मी जे महिलांसाठी काम करते त्या महिलांसाठी कोणी चुकीचं बोलत असेल तर मी त्याच्यावर आवाज उठवणार मला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे आधि तुम्ही कोण आहे तुम्ही त्यांचे कोण आहे स्वतःच काही केलंय का स्वतःच काही अरे वा, वा वा स्वतःच काय केलंय का तुम्ही मग मला फोनच केला नसतो स्वतःच काही केलंय काय हे जर तुम्हाला तृप्ती देसाई माहीतच नसत्या तर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं असतं तुम्ही माझं शनी शंगणापूरचं आंदोलनही पाहिलेलं असेल आणि इंदुरीकरांनी शूटिंग का थांबवली तृप्ती देसाईंच्या आंदोलनामुळे थांबवले तुम्हाला माहितीच आहे त्यामुळे मी काय केलंय काय नाही हे मी स्वतः सांगायची गरज नाहीये मी कृतीतून ते दाखवत आहे बोलू नका तुम्ही तुम्ही काय शनी कुठं काय बोलणार आहे मी कुठं काय बोलतोय तुम्हीच मला फोन केलाय आणि शनी शिंगणापूरला जे काही आम्ही चालू केलंय ना हा तर त्याच्यामध्ये विरोधक सुद्धा आता दर्शनाला जोडीने जातात पहिले पण जातच होते ना मग आंदोलन केलं प्रवेशच नव्हता क्रांतीचे असं तुम्हाला वाटत असेल तर धन्यवाद मला पासून आभार आपले तुम्ही खूप चांगलं बोलताय माझ्याशी मग चांगलंच बोलतोय मी तुम्हाला इंदुरीकरता सांगितलंय का आरे तुरे बोला मला मारून तुला इंदुरीकरांनी तुम्हाला सांगितलं असेल तर सांगा मला दायिक माणसाबद्दल वाईट बोलायचं आहे आणि मी माझी मर्यादा कधीच सोडत नाही कीर्तनात त्यांची मर्यादा सोडत त्यांच्या मुलींना काय तुमचं आध्यात्मिक आहे काय काय आध्यात्मिक तुमचं ओके तुम्हाला माहित नसेल ना तुम्हाला काही गोष्टी माहीतच नाही तर मी तुम्हाला काय सांगू तुम्ही आध्यात्मिक गुरु असाल तर मी त्याचं एक्सप्लेनेशन देईन ना तुम्हाला सांगून काय उपयोग आहे इंदुरीकरांची मुलगी आम्हालाही त्यांच्या मुलीसारखीच आहे परंतु दुसऱ्यांच्या मुलीवर बोलायचं वेगळे शब्द वापरायचे हे आम्ही स्वतःच निर्माण केलंय म्हणून फोन आला तुमचा फोन दहा जणांना गेला असता ना त्यांच्यावर दहा जणांनी टीका केली आहे मला नसतं आला फोन मग मी फोन नाही भेटू ना कधी भेटायचं सांगा अडचण मला नाही नाही मी घाबरत असलं कुणाला इंदुरीकरांना घेऊन या मला काही फरक पडत नाही मी समोरासमोर एकेकाच प्रश्नाला उत्तर देणारी आणि तेही संविधानिक भाषेमध्ये त्यांच्यासारखे शिवराळ भाषाही वापरत नाही त्यांच्यासारख्या महिलांचा अपमानही करत नाही आणि दुसऱ्यांच्या मुलींच्या दुसऱ्यांच्या मुलींना नावं ठेवून आपल्या मुलीचं चांगलं करायचं अशी भावना कधीच त्यांच्या मुलीचं चांगलं काय तुम्ही बोलायचं आधी घेतलं म्हणजे तुम्ही काय का बाबासाहेब आंबेडकर समजतात काय बाबासाहेब आंबेडकर तर बाबासाहेब आंबेडकरांनी मला जो एक नागरिक म्हणून अधिकार दिलाय वापर करणार आणि त्या सगळी बोला तुम्ही असं वाईट बोलू नका वाईट मी कधीच बोलत नाही माझा कधीही कुठला शब्द वाईट नसतो तुम्ही आतापर्यंतच माझं रेकॉर्ड तपासा माझ्या दुश्मनालाही मी तुमचं काय रेकॉर्ड आहे बघितलं सगळी धन्यवाद धन्यवाद